नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर वादाच्या भोवऱ्यात अडकलेले अभिनेते राहुल सोलापूरकर यांचा पुन्हा एक वक्तव्य समोर आलंय. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केलंय. दरम्यान बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेल्या वक्तव्याबद्दल आंबेडकरी समाजाच्या भावना तीव्र झाल्या असून ते अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर हे आंदोलन करण्यात आलंय. रसिकांच्या पसंतीची पावती मिळालेल्या अमेरिकन अल्बम नाटकाचा सुवर्ण महोत्सवी प्रयोग येत्या रविवारी पुण्यात होत असून यानिमित्त लेखक, दिग्दर्शक, कलाकार, तंत्रज्ञानाचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आलाय. रसिक मोहिनी आणि फ्रेंड्स फॉरएव्हर थिएटर ग्रुपची निर्मिती असलेल्या या नाटकाला पुणे मुंबईतच नव्हे तर Maharashtra च्या कानाकोपऱ्यात प्रचंड प्रतिसाद मिळतोय. मुंबईत एकीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे, तर दुसरीकडे पुण्यात राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं अशा अर्थाचे बॅनर झळकल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्यात. आमचे दैवत खाली बाळासाहेब ठाकरे यांच्या शेजारी एका बाजूला उद्धव ठाकरे तर दुसऱ्या बाजूला राज ठाकरे आणि त्याखाली Maharashtra च्या अस्मितेसाठी दोन्ही भावांनी एकत्र येणं काळाची गरज आहे असा आशय असणाऱ्या बॅनरची पुण्यात एकच चर्चा रंगली आहे. पुणे महानगरपालिका आणि पुणे चिंचवड महानगरपालिकेच्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्टला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसतोय. या प्रकल्पाच्या विरोधात काढण्यात आलेल्या चिपको नदी मोर्चा यासाठी काल बाणेर येथील कलममाडी शाळेत शेकडोंच्या संख्येने नागरिक जमा झाले होते. या मोर्चाचा समारोप राममुळा संगमावर झाला. या मोर्चामध्ये प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील सहभाग घेतला होता. यावेळी बोलताना ते म्हटलेत की नदी आणि झाडांसाठी इतके लोक बोलत आहेत हे पाहून आम्हाला खूप प्रोत्साहन देणार आहेत. भावी पिढ्यांसाठी नदी वाचवणं आवश्यक आहे. पिंपरी चिंचवड शहरातील वाढती लोकसंख्या आणि वाढत्या नागरीकरणामुळे कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होते. मोशीतला कचरा डेपोच्या जागेवर डोंगर उभारला जात असल्यामुळे गतवर्षी पुनावळ्यात कचरा डेपो उभारण्यासाठी महापालिका प्रशासनाने हालचाली सुरू केल्यात. मात्र पुनावळ्यात कचरा डेपो होऊ नये यासाठी नागरिकांनी जोरदार विरोध केलाय. पुनावळ्यातील कचरा डेपोचे आरक्षण जैसे थेचे. पुणे शहरासह परिसरातील वाहतूक कोंडी सोडविण्याच्या दृष्टीने पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या अधिकृत बांधकाम व निर्मूलन विभागाकडून अनधिकृत बांधकामावर निष्कासनाची कारवाई सुरू आहे. गत 7 दिवसात 416 अनधिकृत बांधकामावर PMRDAच्या पथकापर्यंत कारवाई करण्यात आली. या संदर्भात माननीय पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीने निर्देश दिले. राज्य मंडळातर्फे घेतल्या जाणाऱ्या 12वी आणि 10वीच्या परीक्षा काळात शिक्षकांसाठी 10 फेब्रुवारी ते 7 मार्च या कालावधीत क्षमता वृद्धी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. मात्र परीक्षणाचे कामकाज करताना प्रशिक्षणाला उपस्थित कसं राहायचं असा प्रश्न शिक्षकांकडून उपस्थित करण्यात आलाय.
नॅक मूल्यांकनासाठी समितीच्या लाचखोरीच्या प्रकरणामुळे नॅक मूल्यांकनाच्या प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं असतानाच आता राष्ट्रीय मूल्यांकन आणि अधिस्वीकृती परिषदेकडून नवी मूल्यांकन पद्धती एप्रिल मे मध्ये अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. डॉक्टर राधाकृष्ण समितीच्या शिफारशीनुसार दुहेरी मूल्यांकन आणि मॅच्युरिटी आधारित श्रेणीस्तर मूल्यांकन सुरू करण्यासाठीची कार्यपद्धती आणि आराखडा तयार करण्यात येत असल्याचं जाहीर करण्यात आलंय. निसर्गाच्या लहरीपणामुळे परंपरागत शेतीला फाटा देत कळस तालुका इंदापूर येथील सुमारे 25 शेतकऱ्यांनी आपल्या क्षेत्रात गुलाबाची लागवड केली आहे. त्यांनी श्रमातून फुलवलेल्या गुलाब शेतीचा सुगंध आता चांगलाच दरवळतोय. येथील शेतकऱ्यांनी या आठवड्यात सुमारे 50,000 फुलांची विक्री केली आहे. व्हॅलेंटाईन डेमुळे दरात दुप्पट वाढ झाल्याने या फुलांनी जास्तच भाव खाल्लाय. यामुळे गुलाब उत्पादकांची कळी खुललेली दिसते. ATM मधून पैसे काढणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांवर पाळत ठेवून त्यांची फसवणूक करण्याच्या घटना वाढीस लागल्यात. मदत करण्याच्या बहाण्याने ATM मधून पैसे काढण्याच्या ज्येष्ठांचे ATM card आणि सांकेतिक शब्द घेऊन चोरटे फसवणूक करत असल्याचं दिसून आले. अशा प्रकारचे 3 गुन्हे लष्कर, कोथरूड आणि पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेत. या बातमीचा पुणे कनेक्टमध्ये इथे थांबूयात. पाहत रहा NewsUncut.